जय जवान जय किसान. मित्रांनो, तुम्ही जर SSC GDची तयारी करत असेल तर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न जरूर आला असेल की नोकरीला लागल्यानंतर पेमेंट किती मिळतं किंवा तुमचं पेमेंट कोणत्या पद्धतीनं वाढतं आणि तुम्हाला कोणते कोणते एक्स्ट्रा अलाउन्सेस मिळतात. तर मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जसे की तुम्हाला भरपूर मुलांनी काही वेगळेच सांगितलं असेल की 1 लाख पेमेंट आहे, 1.5 लाख पेमेंट आहे. तर मित्रांनो, पेमेंट हे फक्त अवलंबून असतं तुमची करंट लोकेशन नोकरीची आणि दुसरं तुम्ही किती वर्ष नोकरी झालेली आहे. जसं की माझी 3 वर्ष नोकरी झालेली आहे, तर मला 3 वर्षानुसार मला माझं पेमेंट किती मिळतं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, माझी पे स्लिपवरून मी तुम्हाला सांगणार आहे की पेमेंट नेमकं कसं बनतं, किती बनतं आणि कोणत्या कोणत्या पद्धतीनं बनतं. ती पे स्लिप तुम्हाला कोपऱ्यात दिसत असेल. जर तुम्हाला पूर्ण रीड करायची असेल तर माझ्या TELEGRAM चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माझ्या TELEGRAM चॅनलचं नाव आहे Swapn Vardich. त्यामध्ये मी अनेक प्रकारचे फोर्स लाईफविषयी व्हिडिओ टाकत असतो किंवा तुम्हाला नवीन अपडेट असली किंवा SSC GDमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला माझ्या TELEGRAM चॅनलवर देत असतो. तिथे जाऊन ती लिंक जॉईन करा व मित्रांनो, या चॅनलला पण फॉलो करून घ्या. मी तुम्हाला SSC GDची संपूर्ण तयारी या चॅनलवर करून घेणार आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की तुम्हाला एक मोटिवेशन निर्माण व्हावं आणि तुम्हाला भरती झाल्यानंतर काय काय मिळणार आहे. जसं की मित्रांनो, आपल्याला कोणत्याही गोष्टीची गरज असल्यानंतर आपण ती हासिल करण्यासाठी प्रयत्न करतो. तसंच तुम्हाला भरती झाल्यानंतर ही पेमेंट एक फायनान्शियल मजबूत करण्यासाठी पेमेंट मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही दिवस आणि रात्र मेहनत करून हे हासिल करण्याचा प्रयत्न करा. चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर तुमचं बेसिक पे. मित्रांनो, तुमचं बेसिक पे दरवर्षी वाढत जातं. जसं की तुम्ही जितकी वर्ष तुमचे जास्त नोकरी होईल तितकी तुमचं बेसिक पे वाढत जाईल. बेसिक पेमध्ये दरवर्षाला एक इन्क्रीमेंट लागतं जे की 700 रुपये असतं आणि ते प्रत्येक वर्षाला वाढत वाढत जातं. जसं यावर्षी 700 लागलं तर पुढच्या वर्षी 725, 750 असं लागत जाईल. आणि मित्रांनो, बेसिक पे वाढलं म्हणजे सर्व गोष्टी वाढल्या, कारण की जितक्या बिन बाकीच्या गोष्टी काउंट होतात त्या तुमच्या फक्त बेसिक पेवर काउंट होतात. मित्रांनो, बेसिक पे हे 21,700 रुपये ग्रुप सीच्या नोकरीचं आहे. जर तुम्ही ग्रुप डीच्या नोकरीमध्ये गेले तर तुम्हाला 18,000च बेसिक पे बघायला मिळेल. आणि मित्रांनो, तुम्हाला मी शेवटी हे पण सांगणार आहे की 8th Pay Commission लागल्यानंतर तुम्हाला कसा फायदा होणार आहे व तुमचं पेमेंट किती वाढू शकतं. आणि मित्रांनो, 8th पे कमिशनचा फायदा सर्वात जास्त नवीन मुलांसाठीच होणार आहे, जे नवीन भरती होणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर येतं तुमचं डिअरनेस अलाउन्स. मित्रांनो, महागाई भत्ता हा असा भत्ता आहे की ज्यामुळे एक सरकारी कर्मचाऱ्याला गव्हर्नमेंट हे बाकीच्या सर्व लोकांच्या सोबत घेऊन चालतं आणि त्यावर त्याचं जे पेमेंट आहे ते कमी कमी पडू देत नाही. जसं की जशी जशी महागाई वाढत जाईल, जसं जसं तुमचा खर्च वाढत जाईल, तसं तसं तुमचं पेमेंटही वाढत जातं. मित्रांनो, DA हा वर्षातून 2 वेळेस लागतो, एक जुलैमध्ये आणि एक जानेवारीमध्ये.
DA हा 2%, 4%, 5% किती पण लागू शकतो. तुमच्या महागाईचा दर काय राहिला त्यानुसार तुमचा DA वाढत असतो. DA वाढला तर तुमचे जे बेसिक पे आहे त्याच्यावरती तो DA लागतो. जसं की सध्याच्या घडीला DA हा 55% चालू आहे आणि जुलै महिन्याचा DA अजून वाढण्याचा राहिलेला आहे. माझी जी पे स्लिप आहे ही जुलै महिन्याची आहे, कारण की आता नेक्स्ट 2 महिन्याची पे स्लिप माझ्याकडे अजून आलेली नाही आहे. तुम्हाला या फोर्समध्ये दर महिन्याची पे स्लिप तुमच्या ईमेल IDवर येते. मित्रांनो, माझं बेसिक पे 21,700 जेव्हा भरती झालं होतं तेव्हा होतं. आता माझं बेसिक पे 23,100 आहे. त्यानंतर मला त्यावरती DA मिळतो आहे 12,705 रुपये, जो की बेसिक पेच्या 55%. DA वाढला मित्रांनो, DA 55च्या जागी 60% झाला तर तुमच्या बेसिक पेवरच काउंट होतो. त्यामुळे DA हा खूप गरजेचा असतो. यानुसार तुमचं बेसिक पे व DA अशा दोन्ही गोष्टी मिळून 2,000 ते 2,500 रुपये प्रति मंथ तुमचं पेमेंट वाढत जातं. आणि मित्रांनो, तुमचं जितकी नोकरी जास्त होत जाईल तितकं तुमचं पेमेंट जास्त वाढत जाईल. परंतु काही कटौत्याही होतात ज्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्याही जास्त होत जातात. त्यानंतर मित्रांनो, तुमचा HRA, जसं की मी आता हाऊस रूम घेऊन राहतो तर माझा HRA मला मिळत नाही, परंतु ज्यांची फॅमिली घरी आहे त्यांच्यासाठी HRA मिळतो, जो की 2310 रुपये मिळतो. त्यानंतर मित्रांनो, येतो तुमचं फील्ड एरिया अलाउन्स. मित्रांनो, सर्वात जास्त पेमेंट यावरच ठरते की तुम्ही कोणत्या एरियामध्ये ड्युटी करता. जर मित्रांनो तुम्ही जास्त हार्ड एरियामध्ये ड्युटी करत असेल तर तुम्हाला तिथे 23,000पर्यंत HRA, sorry, field area allowance बघायला मिळू शकतो. परंतु मी आता सध्या नॉर्मल इलाक्यात ड्युटी करतो तर मला 7,500 एरिया अलाउन्स मिळतो, जो की हार्डशिप अलाउन्स असतो. हा अलाउन्स लगभग SSBच्या सर्व फोर्समध्ये मिळतो व CRPF, ITBP, Assam rifle यांना हे अलाउन्स जास्त मिळतात, म्हणून त्यांची पेमेंट जास्त बनवू शकते. आणि CISFला थोडी कमी बनू शकते, कारण की ती खूप सोप्या एरियामध्ये ड्युटी करते. परंतु CISFला सुट्टी कमी असल्यामुळे त्यांना एका महिन्याची पेमेंट एक्स्ट्रा मिळते. त्यानंतर मित्रांनो, तुमचे राशन मनी, तुम्हाला जेवणाचे पैसे हे या फोर्समध्ये दिले जाते, जे की 4500 4651 रुपये आहे. आणि मित्रांनो, ते 4651 रुपये तुमचे तुम्ही एक महिना जेवण केल्यानंतर ते तुमची कटौती होती, ती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हेअर कटिंग अलाउन्सचे 56 रुपये भेटतात. त्यानंतर शॉप कटिंग जो तुमचं साबण घेण्यासाठी 56 रुपये भेटतात. त्यानंतर रम अलाउन्स, जर तुम्ही दारू पित असेल तर तुम्हाला एका महिन्यामध्ये 198 रुपये दारू पिण्यासाठी सुद्धा मिळतात. त्यानंतर ड्रेस अलाउन्स. मित्रांनो, माझी जुलै महिन्याची ही पे स्लिप असल्यामुळे यामध्ये ड्रेस अलाउन्स आला आहे, जो की 12,500 रुपये. आणि मित्रांनो, इतर महिन्यामध्ये तुम्हाला हे ड्रेस अलाउन्स मिळत नाही, परंतु वर्षातून एकदा 12,500 रुपये हा ड्रेस अलाउन्स तुम्हाला मिळतो, ज्यामध्ये की तुम्ही तुमचे ड्रेस खरेदी करू शकता. त्यानंतर मित्रांनो, अशी तुमची ग्रॉस सॅलरी बनते 63,076 रुपये. मित्रांनो, या महिन्यामध्ये जुलै महिन्याची सॅलरी स्लिप आहे माझी, त्यामध्ये 12,500 रुपये एक्स्ट्रा आले आहे, जे की बनले आहे 63,076 रुपये. तुम्हाला मी माझी सॅलरी स्लिप टाकलेली आहे, त्यातून तुम्ही काउंट करू शकता. याच्या व्यतिरिक्त काही पैसे मिळतात मित्रांनो, काही अलाउन्स मिळतात जे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आता आपण बघूया कटौती, की तुमचे पैसे किती कुठे कटतात. मित्रांनो, सर्वात पहिले तर NPS तुम्हाला माहिती आहे, आता सध्याच्या घडीला सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रत्येक नोकरी ही NPSमध्ये चालू आहे, जिथे की न्यू पेन्शन स्कीममध्ये चालू आहे. त्यामध्ये तुमच्या बेसिक पेचे 10% पैसे काटले जातात आणि तुम्ही जेव्हा रिटायर होसाल त्या टायमाला तुम्हाला 60% पैसे वापस दिले जातात आणि त्यांच्या व्याज स्वरूपात तुम्हाला तुमची पेन्शन मिळते, जे की NPSचे सध्याच्या घडीला प्रत्येकाचं म्हणणं आहे की आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम हवी, परंतु सध्या गव्हर्नमेंट ऐकायला तयार नाही, त्यामुळे खूप प्रोटेस्ट पण बघायला मिळतात. मित्रांनो, NPSमध्ये तुमचे 10% पैसे बेसिक पेच्या, जसं जसं तुमचं बेसिक पे वाढेल तसं तसं इथं पण NPS तुमचं वाढत जाईल. माझं सध्याच्या घडीला NPS 3581 रुपये कटते. त्यानंतर मित्रांनो इन्कम टॅक्स, तुम्ही जर इन्कम टॅक्सच्या दायऱ्यामध्ये गेला, जसं की माझी नोकरी अजून 3 वर्ष झालेली आहे, मी अजून इन्कम टॅक्सच्या दायऱ्यामध्ये नाही आहे. माझ्या ज्या टायमाला तुमच्या इन्कम टॅक्सचा दायरा आहे जो की 7 लाख ते 11 लाख पर इयर तुमचे जर पैसे बनायला लागले, जी की तुमची ग्रॉस सॅलरी पकडल्या जाते मित्रांनो इन्कम टॅक्समध्ये, जर ती बनायला लागली तर तुमचा इन्कम टॅक्ससुद्धा कटायला लागेल. परंतु तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फॉर्म भरून तुमचा इन्कम टॅक्स पुरेपूर परत मिळू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमचा HRA, जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं, मी सध्या रूममध्ये राहतो गव्हर्नमेंटच्या, तर माझा HRA हा कटून जाईल आणि जर मी रूममध्ये राहत नसेल तर मला ते 2300 रुपये, 2310 रुपये एक्स्ट्रा मिळतील. SBF एक फंड असतो ज्यामध्ये की तुमचा जोखीम निधी आहे, तुमचा जर कुठे ॲक्सिडेंटली किंवा कुठेही तुमचा मृत्यू झाला तर तुम्हाला 50 लाख रुपयाचा विमा गव्हर्नमेंट देतं, त्यात 800 रुपये कटतात. बटालियन फंड असतो मित्रांनो, जसं की बटालियनमध्ये काही विकत घ्यायचं आहे, खेळायच्या गोष्टी किंवा कोणत्या बी गोष्टी, त्यासाठी 90 रुपये. काही बटालियन काटतात, काही बटालियन काटत नाही. मेस कटिंग मित्रांनो, मेस कटिंगचा नियम असा आहे फोर्समध्ये की जर तुम्ही फोर्सच्या मेसमध्ये जिथं की लाईन असते आपली मेसची, तिथं जर जेवण करत असाल तर तुमचे पैसे कटतात आणि ते पैसे मित्रांनो तुमचे 4600 जे 4600 4650 रुपये तुम्हाला भेटले होते ते पूर्ण पैसे तुमचे कटतात. आणि जर तुम्ही रूमवर जेवत असाल, जसं की मी आता रूम घेतलेली आणि मी रूमवर जेवण करतोय, तर माझी मेस कटिंग कटत नाही, ती मला पुरेपूर भेटती आणि ती मी माझ्या फॅमिलीसोबत राहतोय त्याच्यामुळे भेटती. जर तुम्ही एकटे राहत असेल तर तुम्हाला ती मेस कटिंग भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो नेट पे, आता माझी मेस कटिंग 1300 याच्यात कटलेली आहे, 1300 रुपये. त्याचं कारण हे आहे मित्रांनो की मी त्या टायमामध्ये सुट्टीवर होतो आणि मी जुलै महिन्यामध्ये फॅमिली ठेवली नव्हती, त्यामुळे मला 2300 रुपये हाऊस रेंट अलाउन्स पण आलेलं आहे. आता मी फॅमिली ठेवलेली आहे तर 2300 रुपये कटणं चालू होऊन जाईल. तर नेट पे मित्रांनो, जुलै महिन्याचं माझं नेट पे होतं 57,139 रुपये. मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे की यामध्ये जे 12,500 रुपये ड्रेसचे तुम्हाला वर्षातून एकदा मिळतात ते एक्स्ट्रा आलेले आहे, ते तुम्ही डिटेक्ट करून बघू शकता तुमची सॅलरी किती बनू राहिली. तर त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काही यामध्ये तुम्हाला काही एक्स्ट्रा पेमेंटसुद्धा मिळतात किंवा एक्स्ट्रा पैसेसुद्धा मिळतात, जसं की दिवाळी बोनस. दिवाळी बोनस 7500 रुपये तुम्हाला दरवर्षी मिळतं. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर बाहेर गेले, तुम्ही बटालियन सोडून बाहेर ड्युटीला गेले तर तुम्हाला तिथे 625 रुपये एक्स्ट्रा प्रति डेचे पैसे मिळतात. आणि जास्तीत जास्त लोक हे बटालियन सोडून बाहेरच जातात, जसं की काही कोर्समध्ये जातात, काही गव्हर्नमेंट ड्युटीवर जातात, जसं की इलेक्शन ड्युटी किंवा कुठे दंगे झाले, कुठे काही प्रॉब्लेम झाले तर तिथे जर तुम्ही 2 महिने राहिले, 3 महिने राहिले, तुम्हाला हे पेमेंट तर मिळतंच, परंतु 625 रुपये एक्स्ट्रा मिळतात. ते खूप फायदा आहे मित्रांनो. भरपूर बटालियन या रिझर्व्ह बटालियन ते एनी टाईम बाहेरच राहतात. तुम्हाला जे मित्र सांगत असेल 1 लाख पेमेंट पडतं तर ते तशाच बटालियनमध्ये पडतं. त्यानंतर मित्रांनो, तुमचा ड्रेस अलाउन्स तर सांगितलं मी तुम्हाला. ट्रान्सफर अलाउन्स तुमचं ज्या बिनवर्षी ट्रान्सफर होईल, 2 वर्षांना 3 वर्षांना ट्रान्सफर होतं मित्रांनो. जर तुम्ही हार्ड एरियात राहत असेल तर तिथे तुमचं 2च वर्षामध्ये ट्रान्सफर होतं, परंतु तुम्ही नॉर्मल एरियात राहत असेल तर तुमचं 3 वर्षांना ट्रान्सफर होतं. आणि तुम्हाला ट्रान्सफर झाल्यानंतर तुमच्या 90% बेसिक पेच्या 90% पैसे भेटतात, जो की तुमचा ट्रान्सफर अलाउन्स असतो, त्यामध्ये तुम्हाला 20 ते 25 हजार रुपये भेटू शकतात. त्यानंतर मित्रांनो, चिल्ड्रन अलाउन्स, जर तुम्हाला एक लेकरू असेल तर त्याचे प्रति इयर 30,000 रुपये आणि 2 लेकरू असेल तर त्याचे प्रति इयर 60,000 रुपये मिळतात, जो की चिल्ड्रन अलाउन्स म्हणून ओळखला जातो. त्यानंतर मित्रांनो, असे अनेक प्रकारचे तुम्हाला पैसे मिळतात, ते काही स्पेसिफिक टायमालाच मिळतात. परंतु मित्रांनो, आता आपण विषयावर येऊ की 8th पे कमिशन लागल्यानंतर तुम्हाला किती फायदा होणार आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत असेल, 8th पे कमिशन हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असतं, परंतु सध्या फिटमेंट फॅक्टरची मांग तर खूप जास्त केल्या जाते, त्यानुसार तर तुमचं पेमेंट 1 लाखाच्या आरपार चाललं जाईल कॉन्स्टेबलचं, परंतु तितकं फिटमेंट फॅक्टर मिळणं संभव नाही आहे. जसं की मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, सध्याच्या घडीला जी BJP सरकार आहे ती खूप कमी तुमचा DA पण वाढवते, 2%, 4%. मित्रांनो, इतका कमी DA कधीही वाढलेला नाही आहे, 1-2% वाढला आहे मागालच्या वेळेस. तर DA जितक्या जास्त वाढेल तितका तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि मित्रांनो, जे 8th पे कमिशन आहे त्या जानेवारीपासून लागण्याच्या तयारीमध्ये आहे. तर 8th पे कमिशनमध्ये तुमची पेमेंट 10 ते 12 हजार रुपये 100% वाढू शकते, जे की तुम्ही 7th पे कमिशनचं बघितलं असाल, इतकीच पेमेंट तेव्हा पण वाढली होती. जर 10 ते 12 हजार पेमेंट वाढलं तर तुमची पेमेंट 65 ते 70 हजार, जे नवीन मुलगा भरती होणार आहे मित्रांनो त्याला 65 ते 70 हजार पेमेंट मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता की नोकरीमध्ये तुम्हाला किती पेमेंट दिले जातं. मित्रांनो, तसं तर नोकरी आहे थोडी हार्ड आहे, कारण की तुम्हाला इथे रात्री पण 24 घंटे अवेलेबल राहावं लागतं सरकारसाठी, गव्हर्नमेंटसाठी, आणि तुम्हाला तुमच्या प्राणाची आहुतीसुद्धा देणे पडू शकते.
तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये तर सांगितलंच की तुम्हाला किती पेमेंट पडतं किंवा तुमच्या हातामध्ये किती पेमेंट येतं. परंतु मित्रांनो, नंतरही या नोकरीमध्ये लाईफ खूप सिक्युअर आहे. जसं की तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला पेन्शन स्वरूपामध्ये बी चांगले पैसे मिळतात आणि त्या टायमाला लगभग तुमचे जेवढे पैसे जमा झालेले असतात NPSमध्ये त्याचे 60% तुम्हाला पैसे वापस भेटतात, जे की लगभग 30 लाख रुपये असू शकते. मित्रांनो, 20 वर्षानंतर काय काय गोष्टी चेंजेस होणार आहे, जसं की तुम्हाला ओल्ड पेन्शन स्कीमसुद्धा मिळू शकते आणि आता सध्याच्या घडीला सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी जे नवीन भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी की जेव्हा 8th Pay Commission लागणार आहे तेव्हा भरपूर मुलं, भरपूर असे काही लोक आहेत जे की रिटायरमेंट घेण्यासाठी 8th पे कमिशनची वाट बघतायत. त्यांचं एज झालेलं आहे, म्हणजे त्यांची नोकरी पूर्ण झालेली आहे, परंतु त्यांना हे 8th Pay Commission घेऊन घरी जायचं आहे, जेणेकरून त्यांची पेन्शन जास्त बनेल. तर मित्रांनो, ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी नोकरीला लागण्यासाठी. तुम्ही जर SSC GDची तयारी करत असेल तर सर्वात बेस्ट गोल्डन चान्स आहे तुमच्यासाठी नोकरी घेण्यासाठी येणाऱ्या 2 वर्षामध्ये. आता एका वर्षामध्ये 8th Pay Commission लागून जाईल आणि एका वर्षामध्ये त्याच्या पुढच्या खूप साऱ्या जागा खाली होऊन जाईल पॅरामिलिटरीच्या. त्यामुळे जर तुम्ही तयारी करत असेल तर चॅनलला जुडा आणि मी तुम्हाला जी पे स्लिप सांगितली ती जर तुम्हाला काही कळाली नसेल तर माझ्या TELEGRAM चॅनलला जा, बाजूला दिसत आहे तुम्हाला माझा TELEGRAM channel, तिथे जा, ती पे स्लिप बघा. त्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर माझा नंबरही TELEGRAM चॅनलवर मी दिला असेल, माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला भरतीविषयी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला काहीही विचारणं असेल तर तुमच्यासाठी मी रात्रंदिवस अवेलेबल आहे. तुम्ही केव्हा बी मला मेसेज करू शकता. मी जेव्हा टाईम भेटेल तेव्हा त्या मेसेजचं उत्तर तुम्हाला 100% देईल.